की Mahadev मुंडे प्रकरणामध्ये आरोप केले जात आहेत पुन्हा एकदा. महादेव मुंडे प्रकरणामध्ये गोट्या गीते हा सायको किलर आहे आणि वाल्मिक कराडच्या मुलाचं
हो, शंभर टक्के आहे. फक्त बारा गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस. Mahadev मुंडे आत्ता आत्ता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहेत ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आकाबरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय. हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये, आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचं चमडं काढून आणलं होतं, एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते दाख हे मी नाही बोललो, बाळा बांगर बोललेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली. त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचं ताईचं काय चूक आहे मला सांगा. शेवटी औषध प्यायची पाळी एस पी कार्यालयाच्या समोर आली. मग आतापर्यंत हे गोट्या गीते त्यातलाच एक आरोपी मागच्या वाल्मिक कराडच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो, मोकामधला कर आरोपी. असे तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत त्या ठिकाणी.
यामध्ये अ, ज्ञानेश्वरी मुंडे यांच्याकडनं आरोप झाले आहेत अतिदक्षता विभागातनं. पोलीस हे नुसतं उत्तर देत आहेत, अ, काहीही त्यामध्ये चौकशी करत नाही फक्त.
हे बघा, ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचं काय झालं, एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून हे ती जी आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फड म्हणून, दोघंच लढतायत. मग पोलिसांचं एस पी तिथं आल्याच्या नंतर एस पींचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे, त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे. आणि बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डी वाय एस पी ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता एल सी बीकडे तपास दिलाय आणि आता सांगतायत गोट्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली म्हणून. आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेले, ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही?
अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जी एल सी बी आहे, एल सी बीमध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी, डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही. मग त्या एस पींनी हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल, असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत, त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको एस पींनी, त्यांना एल सी बीला घ्यायचं, त्यांना फक्त परळीतून काढायचं. नंतर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल.